आजच्या व्हिडिओची सुरुवात होत आहे संध्याकाळपासून. क्लासवरून आल्यानंतर ना आम्ही सगळेजण मस्त फ्रेश वगैरे झालं की बसून आणि गप्पा गोष्टी करायचो. आता ही जी हसत आहे ती आहे भारतीताई आणि बाजूची आहे सीमा आणि इकडची जी आहे ती आहे विभूती. विभूती आणि भारतीताई ह्या दोघी मुंबईच्या आहे. तुला तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की मॅमने एका दिवसाची सुट्टी दिलेली, तर ह्या दोघी जणी मुंबईला गेल्या होत्या. तर येताना त्यांनी फिश आणली मस्तपैकी. तर आज मस्त आमच्या पी जीवर फिश बनणार होती. तर कोळंबी असं त्या फिशचं नाव आहे. मला माहीत नाही मी बरोबर नाव घेत आहे की काय, तर पण कोळंबी का हां कोळंबीच नाव होतं. ते छोटी फिश होती, तुम्हाला समोर दिसेलच व्हिडिओमध्ये. तर kolambi fry आणि kolambi pulao आज बनणार होता, तोही स्पेशल त्या मुंबईकरांच्या हातचाच आणि स्पेशल त्यांच्याकडे जसा बनतो तसाच ते करून खाऊ घालणार होते सगळ्यांना. हे बघा इथे तुम्हाला दिसत आहे, ही आहे ती कोळंबी. खूप जणांना माहिती असेल, मला नव्हती माहिती आणि मी फर्स्ट टाईम खात होती. तर गप्पा गोष्टीसुद्धा आम्ही करत होतो आणि क्लासवरून आल्यानंतर जेव्हा आम्ही बसायचो ना सगळेजणं, तेव्हा ना सगळेजणं आपापले एक्सपिरियन्स सांगत होते. भरपूर जे काही गोष्टी आहेत त्या गोष्टी, त्याच्यानंतर जे मेकअपशी रिलेटेड आहेत त्या भरपूर गोष्टी एकमेकींसोबत आम्ही शेअर करत होतो. आमच्या पी जीमध्ये तीन अशा व्यक्ती होत्या, म्हणजे भारतीताई, विभूती आणि सीमा, ह्या तिघीजणी अशा होत्या. त्या यांचा एक्सपिरियन्स जो आहे तो खूप जास्त होता. म्हणजे सीमाचा तीन चार वर्षाचा अनुभव होता, त्याच्यानंतर विभूती आणि भारतीताईचा दहा बारा वर्षाचा अनुभव होता. त्यांचं दहा बारा वर्षापासून ते या फील्डमध्ये काम करत होते. त्याच्यामुळं ते आपापले वेगवेगळे जे अनुभव आहेत ते सांगत होत्या. कुठल्या चांगल्या गोष्टी आहे, कुठल्या वाईट गोष्टी आहेत त्यासुद्धा सांगत होत्या. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही बाकीचे, हां जयश्री जी आहे तिचा पण अनुभव जास्त आहे. जयश्रीला तर मी विसरूनच गेली कालच्या व्हिडिओमध्ये जी जी तुम्हाला मी म्हटलेलं की ही जयश्री आहे आणि ती माझी चांगली मैत्रीण झालेली आहे, तर त्या तिचासुद्धा अनुभव छान आहे. तर आम्ही असे सगळेजणं बसायचो आणि सगळेजणं डिस्कस करायचो की काय करायला पाहिजे, काय समोर कुठल्या गोष्टी असणार आहेत. तर या गोष्टीचा फायदा ना मला खूप मोठा झालेला, कारण की आल्यानंतर जे दोन ते तीन घंटे आम्ही बसून गप्पा करायचो ना, त्या गोष्टीतून मला एवढ्या गोष्टी शिकायला भेटलेल्या. कारण की एकतर मी बाहेर गेलेली नाही, एवढ्या लोकांमध्ये गेली नाही आणि माझा अनुभव पण एवढा मोठा नव्हता. बट या सगळ्या एक्सपिरियन्सवाल्या लेडीजसोबत राहून ना मला खूप गोष्टी शिकायला भेटल्या, खूप खूप गोष्टी शिकायला भेटल्या. कसं असणार आहे, कशा राहणार आहेत सगळ्या गोष्टी, आपण काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, अशा भरपूर गोष्टी. त्याच्या व्यतिरिक्त क्लासमध्ये तर एवढ्या गोष्टी शिकायला भेटायच्या, म्हणजे असं नाही आहे की मी मेकअपचा क्लास करायला गेली होती तर तिथं नुसतं मला मेकअपच शिकायला भेटत होतं, असं नाही आहे. मेकअपच्या व्यतिरिक्तसुद्धा तिथं एवढे एवढ्या मुली होत्या, एवढ्या लेडीज होत्या ज्यांना चांगला एक्सपिरियन्स होता, तर आम्हाला थोडा जरी टाईम भेटला किंवा मग आम्ही जेव्हा प्रॅक्टिस करायचो तेव्हा ना डिस्कस करत राहायचो, तर त्याच्यातून अशा गोष्टी माहिती पडायच्या भरपूर की असंही असते, अशा आणि अशाही गोष्टी होतात. किंवा मग मॅडमसुद्धा मेकअप शिकवायच्या तेव्हा भरपूर त्यांचे एक्सपिरियन्स आमच्यासोबत शेअर करायच्या. दोन्ही मॅडम, कोमल मॅम पण आणि माधुरी मॅम पण, दोघी पण मॅम आम्हाला आपले आपले एक्सपिरियन्स सांगायचे. अशा एवढ्या गोष्टी शेअर करायच्या की त्या सगळ्या गोष्टींमधून आम्हाला एवढ्या गोष्टी शिकायला भेटल्या. आणि माझ्यासाठी या गोष्टी खूप मोठ्या होत्या, कारण की मला खूप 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 भयानक नॉलेज भेटलं. म्हणजे तिथला माझा एक सेकंदही असा वाया जात नव्हता की तिथे मला काहीतरी शिकायला भेटत नाही. अशा भरपूर गोष्टी शिकायला भेटल्या. आणि त्यातलीच आजची ही एक गोष्ट आहे की kolambi fry, जी मी फर्स्ट टाईम बघत आहे की कशी बनवतात आणि तेही कोकणी स्टाईल. ह्या दो दोघी पण ताई कोकणातल्या आहेत, तर त्यांचे कोकणी स्टाईल जी आहे बनवायची त्या स्टाईलने ते बनवत आहे आणि रेसिपी पण सांगत होते ते पण ना मी आवाजसुद्धा होता या व्हिडिओला, पण मी तो सगळा म्यूट केला कारण बाकीचासुद्धा बा आजूबाजूचा आवाज येत होता मुलींचा, कोणाला काही प्रॉब्लेम नाही व्हावं म्हणून मी तो सगळा आवाज म्यूट करून टाकला. कारण की मी माझ्या गुंताळ्यात, आम्ही आमच्या गुंताळ्यात होतो इकडे हे बनवण्याच्या, व्हिडिओ काढण्याच्या, तर त्याच्यात बाकीच्या मुली काही बोलत होत्या, तर कोणता गोष्ट जर कॅप्चर झाली असेल आणि ती जर कुठली गोष्ट कोणाला वाईट वाटू शकते म्हणून मग मी भरपूर गोष्टी या व्हिडिओमधल्या कट करून टाकलेल्या. बट तुम्हाला जे दिसत आहे छोटी मोठी ही रेसिपी ते तुम्ही बघू शकता आणि अशा पद्धतीने करूही शकता किंवा <laughs> नकाही करू, बट माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर बघा. मस्तपैकी ही आता kolambi fry बनत आहे. kolambi fry बनवली ताईंनी, मस्त आम्ही जेवण केलं आणि आजचं संध्याकाळचं जेवण हे खूप स्पेशल होतं आमच्या सगळ्यांसाठी. आता समोर भेंडी म्हणणार, मी जेव्हा व्हिडिओ काढत होती तेव्हा भेंडी म्हणत होती की ताई आज तुझ्या व्हिडिओमध्ये कोणीच बघणार नाही आहे, तुझ्या कॅमेराकडे कोणीच बघणार नाही आणि तुम्हाला दिसेलसुद्धा सगळे जेवणात एवढे मग्न होते की कोणीच बघत नव्हतं, मस्त जेवण करत होतो गरमागरम. तर असा होता आजचा हा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. तर चला आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.